हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर आज आहे बुधवार आणि आज अमावास्या पण आहे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखा, समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि हो, आत्ताच आपली स्वामी पुण्यतिथी झाली, तर स्वामी पुण्यतिथीच्या पण काही क्लिप्स काढलेल्या आहे मी, कारण तो दिवस जो होता ना तो माझा पूर्ण धावपळीत गेला, म्हणजे केंद्रात गेला, त्याच्यामुळे सकाळपासून केंद्रात गेलेले होते, तर दिवसभर मला घरातलं काहीच करता नाही आलं. त्यामुळे ना तिथले मी ज्या थोड्या क्लिपा काढल्या ना त्या पण तुमच्याबरोबर याच व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. पण आजच्या दिवसाचं जर म्हणाल ना तर खूप कामं पडलेली आहेत आजच्या दिवसाची, कारण आज अमावास्या पण आहे, तर थोडंसं जाळं जळमटं पण काढायचे आहे. आणि वरती तुम्हाला दाखवते मी, तर हे वरचे सगळे डब्बे वगैरे जे आहेत ना ते सगळे काढले आणि तो लॅब पूर्ण मी मोकळा केला. तर आता तिथलं पण सगळं झटकून घ्यायचं आहे या लॅपटॉपवरचं. तर ते सगळं वरचं झटकून घ्यायचं, पूर्ण सगळं रिकामं केलं. आणि त्याच्यातले डबे जर म्हणाल ना तर मी त्याच्यातले सगळे जे म्हणजे कुरडई पापड जे आपले उन्हाळी पदार्थ असतात ना ते सगळे उन्हात ठेवले. थोड्या वेळाने ऊन येईलच गॅलरीमध्ये, तर मग ते उन्हामध्ये तसेच ठेवले. आणि डबे जे आहेत ना ते पण मी तुम्हाला दाखवते. हॉलमध्ये सकाळी ना मी आंघोळीच्या अगोदर सगळे डबे घासले. तसं तर मी आंघोळ केल्याशिवाय कुठलंच काम करत नाही, पण ना आंघोळीला साक्षी वगैरे गेलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं चला तोपर्यंत ते डबे घासून टाकू. तर ते सगळे डबे घासले, हॉलमध्ये पालथे मारले आणि आता ते डबे सुकोपर्यंत हे सगळं वरचं आवरून घेते. आणि अजून पुढे काय काय करते ना ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर आजच्या दिवसाचं भरपूर अशी कामं आहेत, दिवस कमी आणि कामं जास्त असं झालंय आज, कारण की भरपूर असं पसार आहे. मला पाऊस पडण्याच्या अगोदर ना सगळी घरं आवरून काढायची, सगळे रूम आवरायचे आहेत. तर सुरुवात मात्र मी किचनपासनं केली, कारण वरचे डबे जे होते त्याच्यात कुरडई पापड यावर्षी तर मी जास्त काहीच केलं नाही, कारण की मागच्या वर्षीचं ना बऱ्याच प्रमाणात उरलेलं होतं, त्याच्यामुळे यावर्षी मी काहीच केलं नाही. आणि ते जे उरलेलं होतं ना त्याला मात्र ऊन दाखवून ठेवलं, कारण म्हणतात ना चैत्राचं ऊन जे असतं ना तर ते दाखवून आणि मग ठेवायचं असतं, म्हण म्हणून मग ते सगळं ऊन दाखवून तसंच ठेवणार, म्हणजे त्याचा जो तेलकट वगैरे वास असतो ना तो वास येत नाही. आणि आता ते डब्यांमध्ये डबे सुकले ना तर ते डब्यांमध्ये भरून वरती ठेवून देईल. आणि अजून काय काय करायचं आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर इथे बघू शकतात तुम्ही, मी सगळे डबे रात्रीच काढून ठेवले खाली लॅपटवरनं आणि किचनमध्ये एकावर एक ठेवून दिले होते. म्हणजे कसं सकाळी उठल्या उठल्या पटकन डबे रिकामे केले आणि लगेच घासून आणि ठेवून दिले पालथे मारून. म्हणजे आता तुम्ही बघू शकता पूर्ण डब्यांवर सावली आहे अजून, जेव्हा बाल्कनीत ऊन येईल ना तर तेव्हा हॉलमध्ये पण ऊन येतं, मग हे डबे तोपर्यंत निथरतील पण आणि कडकडीत उन्हात वाळतील पण. रात्रीच डबे काढून ठेवले ना तर मग टेन्शन नाही राहत, म्हणजे सकाळी तो एक्स्ट्राचा जो पंधरा वीस मिनटं असतात ना ते आपले वाचतात. कारण सकाळी बरीच कामं असतात, धावपळ पण खूप असते. अजून तर साक्षीच्या कॉलेजला सुट्टी पण नाही आहे, त्याच्यामुळे अजून तिचा टिफिन वगैरे चालूच आहे. म्हणून मग मी रात्रीच अर्धं नियोजन करून ठेवलं. सकाळी फक्त कुरडई पापड जे आहेत ते काढून ठेवलं आणि लगेच पटपट डबे घासले आणि म्हटलं चला आता काही जर एक्स्ट्राचं काम काढलं ना तर आपली अशी कामं उलट सुलट होत राहतात सकाळच्या रुटीनची. तुम्ही बघताच की रोज सकाळी उठल्यावर मी रांगोळी वगैरे काढून घेते, पण आज अगोदर डबे घासले आणि त्यानंतर आता बाहेरचं पुसून घेतलं. पुसताना ना मी त्याच्यामध्येच हळद गोमित्र थोडंसं टाकलं होतं. आज जरी अमावास्या होती, हळदीचं लेपन करायचं होतं, पण ना उंबरठा खूप खराब झाला होता, त्याच्यामुळे मी हळदीचं लेपन वगैरे काही केलं नाही. तर हे तोरण बघू शकता तुम्ही, मी पाडव्याच्या वेळेसच हे तोरण आणि साईडच्या माळा, म्हणजे तोरण तर माझं कायमस्वरूपीच आहे दरवाजाला, पण साईडच्या ज्या माळा आहे ना त्या पाडव्याच्या दिवशी लावल्या. म्हटलं या माळा ना आता काढायच्याच नाही, इथेच असू द्यायच्या, जेणेकरून ना आपला दरवाजा पण सुशोभित दिसेल छान. कारण जेव्हा दरवाजातून आपण आत एंटर करतो ना तर तेव्हा दरवाजा छान असला ना तर प्रसन्न मनाने एंटर होतं दरवाजामध्ये, म्हणजे घरामध्ये. त्यामुळे मी या माळा ना तशाच ठेवणार आहे. तर बघा किती छान दिसतो ना दरवाजा आपला. आणि एंट्री छान असली ना तर मग घरात पण आपण एक सकारात्मकताच घेऊन येतो मनामध्ये. कारण मनातून मग आपण जर काही दुःख किंवा कुठल्या गोष्टीचं काही असं खेद घेऊन आलो ना तर तेच घरात राहतं. त्याच्यामुळे घरात मूड येण्यासाठी ना घराचा मेन दरवाजा जो असतो तो प्रसन्न हवा. जेवढी आपल्याला सजावट करता येईल दरवाजाची तेवढी चांगली असते. माता लक्ष्मी पण आकर्षित होते सजावटीने. तर त्यामुळे मी आहे ना त्या माळी तिथेच ठेवल्या, कारण अशा पण ना एरवी पडूनच राहतात त्या, गणपती बसतात तेव्हा आपण काढतो त्या माळी, वर्षभर पडून असतात. दसरा वगैरे असं काही असलं तर तेव्हाच निघतात. म्हटलं दोन माळींनी काही नाही, दोन माळींचा आपण तिथे उपयोग करू. मग त्या तिथे अडकवून ठेवल्या आता, त्यामुळे दरवाजा पण छान वाटतोय माझा. आणि आता बघा तुम्ही, मी आज डबे वगैरे घासले, त्यामुळे माझं बाकीचं स्वयंपाकाला वगैरे थोडंसं उशीर होण्यापेक्षा पटकन या साच्यांच्या साह्याने रांगोळी काढून घेतली. आणि ज्या आपल्या मैत्रिणी जॉब करतात ना त्यांना पण हे खूप छान ऑप्शन आहे. कारण बघा जॉब करणाऱ्या महिलांचं काय होतं ना की त्यांना रांगोळी रोज दरवाजात काढण्याची खूप इच्छा असते, पण वेळ नसतो. वेळेअभावी मग तसंच राहू द्यायचं, त्याच्यापेक्षा या साच्यांचा छान वापर करता येतो. साच्यांनी रांगोळी काढली ना तर अगदी दोन मिनटात आपण रांगोळी काढून मोकळं होतो. आणि शिवाय खाली रांगोळी कलरची रांगोळी टाकली, वर पांढरी काढली की रंग भरायचं पण टेन्शन नसतं. आता मी तर घरीच आहे, त्याच्यामुळे मी अशा प्रकारची रांगोळी काढली, तुम्ही बघूच शकता. तर लक्ष्मी पद्म, गोपद्म आणि तुळशी वृंदावनाची रांगोळी काढली. त्यानंतर उंबरठ्याचं पूजन पण करून घेतलं. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हळदीचं लेपन काही केलं नाही बरं का.
तर चला आता ही शिडी शिडी घेऊन कुठे निघाले तर वरचा लॅब झटकून काढते. ही शिडी ना मी जेव्हा हे घर घेतलं ना तर घराचं काम चालू होतं थोडंफार, म्हणजे कलर काम वगैरे हे ट्रॉल्यांचं काम तर हे चालू होतं ना, तेव्हा मी याच्या त्याच्याकडे मागत बसण्यापेक्षा ना आम्ही दोघं जाऊन आणि गावात गावातून ही शिडी घेऊन आलो होतो. जेणेकरून कसं असतं ना की वस्तू आपली असली ना तर आपल्याकडून तुटफूट झाली ना तरी टेन्शन नसतं, दुसऱ्याची वस्तू मागितली ना तर सारखी भीती असते मनात, त्यामुळे ही शिडी घेऊन आलो होतो. पण खरं सांगते बाराशे रुपयाची शिडी आहे, पण इतके कामं सोपे होतात या शिडीमुळे, कारण स्टूलवर चढलं ना तर स्टूलवरून पडण्याची वगैरे सगळीच भीती असते त्यामुळे, आणि खाली एक जण मग स्टूल धरायला उभंच राहावं लागतं. शिडी असली ना तर ती भक्कम पण असते आणि कोणी धरण्याची पण गरज नाही, खूप भक्कम अशी बाराशे रुपयामध्ये छान शिडी मिळाली मला. आणि लाईफ टाईमसाठी इन्व्हेस्टमेंट असते, काही लगेच तुटणार तुटण्यासारखे आपले वजन पण नाही, त्याच्यामुळे मला बेस्ट वाटलं हे ऑप्शन. त्यामुळे मी म्हटलं चला कलर काम करण्यासाठी पण त्या माणसांना फर्निचरचं वगैरे काम करण्यासाठी सारखी गरज पडायची, म्हणून मग म्हटलं घेऊन येऊ. तर खरंच कामाची वस्तू आहे. काही काही वेळेस ना अशा काही वस्तूंमध्ये पैसे गेले तरी पण त्याची कसलीही खंत नसते. आता हे सगळं लॅप्ट वगैरे झटकून टाकते आणि आज मी फरशी पण ना थोडंसं त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकूनच पुसणार आहे. जसं तुम्हाला म्हटले उंबरठा सतत सतत हळदी हळदीचं लेपन करून थोडासा असा खराब खराब म्हणजे असा पिवळट पिवळट दिसतो, त्याचा पिवळट रंग ना निघतच नाही आहे, असा कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये जाऊन बसला. त्यामुळे आज उंबरठा पण मी ना जे पाणी घेतलं पुसायला ना तर त्या पाण्यामध्येच थोडंसं हळद आणि थोडंसं गोमित्र खडेमीठ टाकलं होतं आणि त्या पाण्याने पुसून घेतलं होतं, जेणेकरून हळदीचं लेपन केलं आणि नाही केलं तरी पण काही टेन्शन नसतं. तर आज अमावास्या असल्यामुळे कसं असतं, निगेटिव्ह ऊर्जा जास्त प्रमाणात फेकली जाते निसर्गातून, म्हणून मग हे सगळं आपण करत असतो. म्हटलं आज हे पण सगळं त्याच पाण्याने पुसून काढू, म्हणजे हळद, गोमित्र, खडेमीठ हे सगळं टाकून फरशी पुसून काढू. पण त्या अगोदर हे झट झटकणं मस्ट होतं, कारण वरचं झटकलं नसतं ना मग परत खाली पण तसंच सगळं येतं घाण, आणि पुन्हा पुसल्यानंतर पुन्हा वरची घाण पडण्यापेक्षा वरतूनच सुरुवात केली आवरायला. तर आता तुम्ही म्हणाल की स्वयंपाक वगैरे, तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे आत्ता माझं. म्हणजे जेव्हा रांगोळी वगैरे काढली ना त्याच्यानंतर मी पहिले स्वयंपाक केला आणि साक्षी वगैरे गेली कॉलेजला, त्यानंतर मी माझं सगळं हे झटक्या फटक्याला सुरुवात केली, कारण सगळे घरातले गेले ना तर आपला पण जीव जरा निश्चिंत होतो. आणि फॅन बघू शकता तुम्ही, इतका घाण झालेला आहे फॅनसुद्धा. तर म्हटलं तो फॅन पण ना जरा विमच्या लिक्विडने पुसून काढू, जेणेकरून तो स्वच्छ होईल. आणि व्हाईट कलरचा फॅन आहे, किचनमध्ये व्हाईट कलरचा फॅन म्हणजे काही विचारायलाच नको, त्याची अवस्था अशी होते ना, दयनीय अवस्था म्हणतो ना आपण, तशी होते. तर आता हे सगळं झटकून काढलं, पूर्ण किचनचं जाळं पण मी लगे हात लगेच काढून घेणार आहे आणि बाकीच्या रूमचं पण काढणार आहे, पण आता अगोदर किचनचं सगळं करून घेते. म्हणजे एक एक रूम जर घेतला ना हातात तर मग एका रूमचं सगळं पार पडलं की दुसऱ्या रूममध्ये जाऊन आणि दुसऱ्या रूमचं पूर्ण क्लीन करून घेते. मी नेहमी असंच करते, इकडचं थोडं तिकडचं थोडं त्या रूमचं थोडं, असं जर करत बसलो ना तर एक पण काम धड होत नाही.
त्यामुळे ना थोडं इकडचं थोडं तिकडचं असं करते. आता तुम्हाला ना बागे खिडकी दिसत असेल, ते खिडकीचे अँगल असतात बघा बाहेरून, ते अँगलसुद्धा इतके खराब झाले होते. आता मी वरचेवर वरचेवर साफसफाई करतच असते, तुम्हाला माहितीच आहे, तरी पण ना धूळ इतक्या प्रमाणात येते. आणि आत्ता मे महिना म्हटलं तर धुळीचं प्रमाण खूप असतं. अजून तर तसं काही एवढं वारं सुटलं नाही, पण आता वारं सुटेलच या महिन्यात आणि भरपूर अशी धूळ येते. कधी कधी असं वाटतं ना की सगळ्या खिडक्या दारं बंद करून बसावं, पण ते पण योग्य नाही, कारण गरमी पण इतकी होते की आपल्याला दरवाजे खिडक्या उघडून जी नैसर्गिक हवा मिळते ना ती फॅनमध्ये कुठे हो तशी हवा. त्यामुळे मग हे दरवाजे खिडक्या आपल्याला उघडेच ठेवावे लागतात. आता हा फॅन पण झटकून घेते. नेमकं झालं असं की कॅमेराचा अँगल थोडासा तुम्हाला फॅन दिसत नाही कॅमेऱ्याच्या अँगलमुळे, तर फॅनला इतकी भरपूर अशी धूळ निघाली, अक्षरशः असं लेअर साचल्या होत्या, कारण आपण इथे फोडणी वगैरे देतो त्याच्यामुळे मग सगळं ते फॅनवरच जाऊन बसतं. आणि आता सध्या गरमी असल्यामुळे मी काय करते ना, एकवर फॅन लावते आणि मग स्वयंपाक करते, कारण भरपूर असं ऊन येतं. आता मी काय केलं आहे की एका टबमध्ये, माझ्याकडे ना छोटा टब होता जो मी बेसिन वगैरे किंवा ओटा धुण्यासाठी वापरते, तर त्या टबमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं विमचं लिक्विड टाकलं. विमचं लिक्विड खरंच ना मला खूप आवडतं, कारण त्याच्याम त्याच्यामध्ये ना डाग काढण्याची जी पॉवर आहे ना तर ती निरमामध्ये पण नाही आहे. माझं खूप वेळा म्हणजे बऱ्याच वेळा यूज करून झाल्या बा बाकीच्या गोष्टी, पण ना विमच्या लिक्विडमध्ये खरंच खूप ताकद आहे. आपण म्हणतो ना जसं ॲड दाखवताना अगदी तसंच आहे. तर म्हणून मग मी त्या टबमध्ये ना थोडंसं विमचं लिक्विड टाकलं, पाण्यामध्ये मिक्स केलं आणि आता हे सगळे कॅबिनेट स्वच्छ पुसून घेते. कारण आपण फोडणीचं जेव्हा देतो ना तर खाली खिडक्या वगैरे धुतल्या जातात, खालचे ट्रॉल्या पण पुसल्या जातात, पण हे वरचे कॅबिनेट मात्र तसेच राहून जातात. ते कधीतरी असे महिन्यातून किंवा दोन महिन्यातून असे पुसले जातात. त्यामुळे आणि व्हाईट कलर असला ना तर मग तर काही विचारायलाच नको, व्हाईट कलरवर पटकन अशी धूळ दिसून येते आणि तेलकटपणा जरी आलेला असला ना तर विमच्या लिक्विडने निघून जाईल. म्हणून मग अगोदर त्याच्याने पुसून घेते आणि त्यानंतर लगेचच मी दुसऱ्या बाजूला स्वच्छ पण पाणी घेतलं आहे तर स्वच्छ पाण्याने पण एकदा पुसून काढते. तर असं दोन प्रकारे पुसून घेतलं ना तर वरती बघायला टेन्शन नाही. मग आता पुन्हा महिन्यानेच बघणार, आता एक महिना झाला की मग त्यानंतरच बघायचं. तर आता तुम्ही बघू शकता सर्कस कशी चालू आहे माझी. इकडनं पुसून झालं की खाली उतरायचं, पुन्हा वरती चढायचं आणि पुन्हा पुढचे कॅबिनेट पुसायचे. तर असं आता एकटीच आहे त्याच्यामुळे हे करावंच लागणार आहे. आणि वरती चढण्यासाठी मग आपल्याला हे एकच साधन आहे, त्याच्यामुळे उतर चढ उतर चढ होणारच आहे आपली. आता हे जेव्हा कॅबिनेट पुसून होतील ना तेव्हा मी लॅब पण पुसून काढणार आहे ओल्या कपड्याने, कारण लॅब पुसायला काही हरकत नाही, तो सिमेंटचा असतो त्याच्यामुळे सहज पुसला जातो.
आणि पुसताना काय करायचं आहे ना, लॅप्ट पुसताना कॉटनचा कपडा नाही घ्यायचा, कारण तो कपडा सरकत नाही पटकन. ते सिलिकॉनचे जे ऑनलाईन मिळतात बघा, त्याच्याने खूप छान पुसलं जातं. तर तसं घ्यायचं किंवा आता ते असे सुळसुळीत कपडे असतात बघा काही, तर त्याच्याने पुसलं ना तर ते पण छान पुसले जातं त्याच्याने सुद्धा. तर असो आता हे सगळे कॅबिनेट पुसून घेणार आहे. पण खालचं तुम्ही म्हणाल ट्रॉल्या, तर खालच्या ट्रॉल्या आता नाही साफ करणार आहे बरं का, कारण की हे वरचं करता करताच नाकी नऊ येतील. कारण डबे घासले, ते डबे परत कपडा फिरवायचा डब्याला कोरडा, मग नंतर सगळं सामान त्यातलं भरायचं आणि परत हे कॅबिनेट पुसून झाले की मला मसाला पण भाजायचा आहे. तर मसाला भाजण्यासाठी ना मी मामींना बोलवलं आहे. तर मामी येणार होत्या दीड वाजता, दीड ते दोनच्या दरम्यान ते येतील. तोपर्यंत माझं हे सगळं पण झालं पाहिजे आवरून, कारण की अजून माझं पण जेवण बाकी आहे आणि त्या वस्तू पण भरायच्या आहे. परत त्याला पेपर वगैरे लावून बराच वेळ जातो असं आपण म्हणतो, पण बराच वेळ जातो. पुन्हा तांदूळ पण आणले ना, तर त्या तांदळांना पण पावडर लावून आणि म्हणजे बोरिक पावडर जी असते ना ती बोरिक पावडर वगैरे लावून ठेवून द्यायचे आहे. तर अशी बरीच कामं दिवसभरात हाच काढलेली आहे. तसं तर आता पावसाळा येतो आहे, त्याच्यामुळे सगळ्या घराची साफसफाई करायचीच आहे. तर एक एक रूमपासनं सुरुवात केली ना तर मग टेन्शन नाही राहत. तर ते कॅबिनेट साफ करून झाले आणि त्याच्यानंतर लगेच मामी आल्या आणि मी इथे लगेचच मसाल्याला सुरुवात केली. तर मसाल्याचं सामान वगैरे घ्यायला जायचं होतं. कॅबिनेट साफ केल्यानंतर मग मी मसाल्याचं सामान घ्यायला गेले आणि ते घेऊन आले. त्यानंतर सगळे डबे वगैरे ते तसेच राहू दिले, कारण की मामींचा लगेच फोन आला, त्याच्यामुळे तशीच पळाले. तर कधी कधी असं होतं कामांचं सगळं नियोजन बिघडतं आणि आपण एक काम करायला जातो ना, तर मी तसं टार्गेट ठरवलं होतं की दीड वाजेपर्यंत ना सगळे डबे वगैरे ठेवून देऊ, पण ऊनच आलं नव्हतं तोपर्यंत. मग ते डबे कडकडीत वाळल्याशिवाय ते सगळं त्याच्यामध्ये कुरडई पापड आपलं वर्षभराचं असतं ना, तर मग ते कसं काय भरून ठेवायचं. म्हटलं जाऊ दे, आज त्याला दिवसभर ऊन लागू दे आणि ऊन लागलं चांगलं की मग आपण ते डब्यात भरू, म्हणजे डबे पण आपले कडकडीत वाळतील, तोपर्यंत मसाला पण होईल. कारण की मसाला दळण्यासाठी पण बरेच नंबर असतात आणि मसाला तळण्यासाठी पण वेळ लागतो. मसाला तळून गार होऊ द्यायचा, तर म्हटलं मसाला गार होईपर्यंत पण आपलं हे होतील. तर इथे बघू शकता तुम्ही मसाल्याचं सगळं सामान घेऊन आले होते ना, तर त्याच्यामध्ये दालचिनी, पुन्हा मिरे, धने हे सगळं आपल्याला तेलामध्ये डीप फ्राय करायचं आहे काही गोष्टी, आणि काही गोष्टी असतात त्या शॅलो फ्राय करायच्या आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मोठी वेलची, हिंग ते सगळं टाकलं होतं, ते डीप फ्राय करून घेतलं. मिरे, लवंगा हे सगळं डीप फ्राय केलं आणि त्यानंतर आता तेल काढून आणि आपल्याला त्याच्यामध्ये धने, पुन्हा बडीशोप जी आहे ना ती सगळी शॅलो फ्राय करायची. हे चक्री फूल वगैरे हे सगळं जी चिठ्ठी आहे ना त्या चिठ्ठीच्या सगळं मागे लिहून दिलेलं असतं, तर त्याप्रमाणेच हा मसाला करायचा. आता ज्या ताई नाशिकमध्ये राहतात ना त्यांना माहितीच असेल की पवार बंधू म्हणून आरकेवर आहेत, त्यांच्याकडे हे मसाले तिथूनच आणते मी दरवर्षी. तर त्यांच्याकडे डायरेक्ट आपल्याला कसा मसाला बनवायचा घरी जाऊन ते सगळं दिलेलं असतं आणि त्याप्रमाणेच आपण मसाला बनवू पण शकतो किंवा यूट्यूबवर पण तुम्ही बघू शकतात. तर आता मी तर डीप व्हिडिओ केला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. ऑलरेडी खूप मोठा व्हिडिओ झाला आहे ट्रॉल्यांचं मसाल्याचं याच्यामुळे. तर इथे बघू शकता तुम्ही मिरे टाकल्यानंतर ना ते एकदम ताडताड सॉरी लवंगा टाकल्यानंतर त्या लवंगा पूर्ण ताडताड उडत आहेत. आणि आता जस्ट किचन ओटा साफ केला होता, तर आता हे तळल्यानंतर पुन्हा हे सगळं उडतं आहे, तर मला थोडंसं स्टाईल वगैरे सगळं स्वच्छ करावं लागणार आहे. असो आपलं हे सगळं वर्षभराचं असतं, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला एफर्ट्स घ्यावेच लागतात त्याच्यामध्ये, कारण वर्षभर मसाला पण टिकला पाहिजे त्यासाठी. आणि जेव्हा आपण मसाला बनवतो ना तर काही गोष्टींचे जर मसाल्याचे नियम पाळले तर मसाला वर्षभर आरामशीर टिकतो, पण त्याचा रंग पण टिकून राहतो आणि आपल्याला भाजी पण चवदार लागते. आता मी पण असाच मसाला करते, पण मामींच्या हाताने का केला तर मामींचा मसाला मला खूप आवडला होता, भाजण्याची पद्धत वगैरे म्हटलं एकदा बघू. तर काही नाही, त्यांची माझी सेमच पद्धत होती, पण आपल्याला असते ना अशी क्युरिओसिटी की समोरच्या व्यक्तीचा मसाला. आणि बघा नेहमीच आपल्या बाबतीत असं होतं, आपल्याला ना आपल्या स्वतःपेक्षा दुसऱ्याची वस्तू जास्त टेस्टी लागते. तर त्यामुळे ना मा मामींनी मला मध्यंतरी मसाला दिला होता, मला खूप आवडला होता तो मसाला. तर मामींना म्हटलं यावेळेस मला तुम्ही मसाला भाजून द्या, जेणेकरून तुम्ही कसं करताय ते मी पाहून घेईल एकदा आणि मग मला करता येईल. पण काही नाही, त्यांची आणि माझी पद्धत सेम होती, अगदी मी पण हीच प्रोसिजर करते आणि त्यांनी पण हीच प्रोसिजर केली. तर असो, आता भाजण्यावर पण असतं, जर मसाला तुम्ही भाजताना खूप काळा केला, काही जणांना असं वाटतं की मसाला जास्त काळा केला ना तर मसाल्याला रंग छान येतो काळा, पण ना त्याच्याने भाज्या जळकट जळकट लागतात, त्यामुळे मसाला अगदी काळा नाही करायचा आहे. थोडं शॅलो फ्राय म्हणजे आपण थोडासा ब्राउनिश कलर येतो ना तसा ब्राउनिश कलर करायचा आहे फक्त प्रत्येक इन्ग्रेडियंट्सचा. आणि प्रत्येक वस्तू त्याच्यामधली ना भाजून व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायची, जेणेकरून ना त्याच्यामधला कचरा वगैरे आपला मसाल्यामधला त्याच्याने गेला ती मसाला कचकच लागतो. म्हणून मग सगळ्या वस्तू व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायच्या आणि नंतरच भाजायच्या. छान अशा ब्राऊन कलरवर भाजल्या की थंडगार होऊ द्यायच्या, खोबरं किसून घ्यायचं. आणि मसाल्याच्या आता सौदा मसाला आपण बहुतेक वेळा भाज्यांना वापरतो असा एरवी पण, तर तोच सगळा मसाला असतो, पण हा जास्त प्रमाणात असतो एवढंच. आणि त्यानंतर ते सगळं भाजून झाल्यानंतर खोबरं मात्र किसून घ्यायचं. आता ज्यांना कांडपवर करायचं आहे ना तर त्यांनी खोबरं वेगळं घेऊन जायचं आणि खसखस खोबरं हे दोन्ही वस्तू वेगळ्या घेऊन जायच्या आणि बाकीचा सगळा मसाला एकत्र नेला ना तरी पण काहीच हरकत नाही. आता हा सगळा मसाला तर मी तुम्हाला भाजताना दाखवतेच आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल, पण बघू आपण आता या वर्षीचा तर मसाला झाला माझा, पण पुढच्या वर्षी करताना मी मसाल्याचा स्पेशल व्हिडिओ करेल, जेणेकरून माझ्या ज्या मैत्रिणींना मसाला बनवताना प्रॉब्लेम्स येतात ना तर त्यांना ते प्रॉब्लेम्स येणार नाही आणि माझ्यासारखाच त्यांचाही सुंदर सुवासिक असा मसाला होईल. आणि हे मसाल्याचे जे पदार्थ असतात ना खरंच खूप पौष्टिक असतात. या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांचा तुम्ही जर यूट्यूबवर सर्च केलं किंवा गुगलवर सर्च केलं ना तर आपल्या शरीराला खरंच खूप फायदे आहे. वेलची, लवंग या सगळ्या गोष्टींचा शरीराला खरंच खूप फायदा आहे. त्यामुळे मसाला हा वर्षभराचा केलाच पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं ना की उन्हाळा आला की आपल्या बऱ्याच गृहिणींना कंटाळा येतो, मग आपण वरचेवर हां घरगुती मसाले बाहेरून मागवू, हे मागवू, ते मागवू. पण आपण जो घरातून मसाला करतो ना आपल्या हाताने, त्याची गोष्ट काही वेगळीच असते. तो आपल्या नजरेखालून गेलेला असतो आणि जेव्हा आपण करतो ना तर आपल्याला माहिती असतं आणि तेच आपण पुढे पुढे पिढ्यानं पिढ्या पिढ्यानं पिढ्या सांगू शकतो. तर आपणच बाहेरून मागवला तर आपण पुढच्या पिढीला काय सांगणार ना. आता मी जसा मसाला बनवला तर साक्षीने उद्या मला विचारलं मग मी कसा मसाला बनवायचा, तर मी सांगू पण शकले पाहिजे. आत्ता तसं मुलींना आजकालच्या गरज नाही आपल्या सांगण्याची, त्या यूट्यूबवरून बघून सगळं शिकतात. पण तरी पण परंपरेने हे पदार्थ आत्तापर्यंत पुढे आले आहेत, तर आता आपण ही परंपरा नको तोडायला, आपणही इथून पुढे ही परंपरा चालतच नेली पाहिजे असं माझं एक मत आहे बरं का. कारण की पाश्चात्य देशात हे मसाले वगैरे हे असं काही बनत नाही बघा, हे आपल्या देशात बनतं. तर या गोष्टींचा आपल्याला गर्व पाहिजे, त्याचा कंटाळा नको ना आळस नको. आणि करायचं तरी काय असतं हो, फक्त वर्षातून एकदाच बनवायचं आणि वर्षभर खायचं आहे बस, बाकी काहीच नाही. मग वर्षातून एक दिवस आपण एखाद्या गोष्टीसाठी मेहनत नाही घेऊ शकत का? तर नक्कीच घेऊ शकतो. तर इथे बघू शकता तुम्ही धने वगैरे पण भाजून झाले आणि सगळं मस्त असं शॅलो फ्राय केलं आहे. तुम्हाला याच्यातला कुठलाही पदार्थ काळा दिसणार नाही. आता मसाले गार करायला ठेवले, तोपर्यंत म्हटलं चला पापड वगैरे भा भरून घेऊ. मामींना सरबत वगैरे प्यायला दिला आणि मी इकडे सगळे पापड भरून घेतले. यावर्षी मी जास्त काहीच केलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला डबे एकदम थोडे दिसत असतील. उडदाचे पापड मला करायचे आहेत अजून, पण ते मी थोडे उशिरा करणार आहे. आणि त्यानंतर मिरची मसाले, महत्त्वाचं काय असतं आपलं मिरची मसाले, हे उपवासाचे पदार्थ तुम्हाला दाखवते, एकदम थोडेच आहे उपवासाचे पदार्थ. तर मिरची मसाले हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. पापड वगैरे तर ह्या गोष्टी आपण रेडीमेड आणूच शकतो, पण मिरची मसाले बाहेरचे जर वापरले ना तर ॲसिडिटी होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मला ते जास्त महत्त्वाचं वाटतं. आता तुम्हाला मी सांगते की माझ्या वर्षभराच्या वस्तूंपैकी गहू भरून झाले, माझे तांदूळ भरून झाले आणि मिरची मसाले हळद सगळं करून झालं. म्हणजे हळद आणि मसाला आत्ता मी बरोबर नेणार आहे. मिरचीचा मागचा व्हिडिओ तुम्हाला आलाच असेल. आणि त्यानंतर आता साखर पण वर्षभराची भरून झाली. आता राहिलं आहे माझं फक्त उडदाचे पापड आणि थोडेसे वडे करायचा विचार होता, पण वडे काही करणार नाही कारण कोणीच नाही खात, मला एकटीलाच वडे आवडतात. तर इथे बघू शकता तुम्ही, मी डब्यांना असे लेबल लावले जेणेकरून आपल्याला उंच आहे ना ते, तर मग तेच कॅबिनेट उघडायला आणि तोच डबा काढायला, म्हणून असे लेबल लावून ठेवले डब्याला. आणि सगळे डबे ठेवल्यानंतर किती छान दिसतं ना सगळं कॅबिनेट, एकदम छान वाटतं बघा तुम्ही. तर असं आपल्या आपल्या मनाला एक समाधान राहतं आणि स्वच्छता ठेवणं हे आपल्या गृहिणींचंच काम आहे. इथे साईडला ना मी माझा तांब्याचा हंडा, स्टीलचा हंडा, हे हंडे काही वापरले जात नाही आता, जागोजागी घरोघरी फिल्टर आहे त्याच्यामुळे. आणि नऊ लिटरचा कुकर शेव ठेवला आहे त्याच्या शेजारी, तो कुकर पण कधीमध्ये असं जास्तीचा स्वयंपाक करायचा असला ना तरच वापरत येतो. तर छान असं कॅबिनेट आवरून झालं आणि त्यामुळे किचन पण इतका प्रसन्न वाटतोय ना, तरी अजून खालच्या ट्रॉल्या वगैरे सगळं बाकी आहे माझं.
तर माझं वर्षभराचं हे सगळं झालं, पण तुमचं काय काय झालं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कारण आता अवघा एकच महिना राहिला आणि जूनमध्ये कोणत्याही क्षणी पाऊस पडू शकतो.
मसाला वगैरे दळून आले आणि त्यानंतर थोडंसं दिवाबत्ती वगैरे केलं फ्रेश होऊन आणि म्हटलं चला व्हिडिओचा एंड करायचा राहिला होता. तर त्या अगोदर मी दाखवते आपल्या मसाल्याचा कलर किती छान आला आहे. आणि तुम्हाला त्या दिवशी मी मिरची पण दाखवायची विसरून गेले होते, तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला एकदम सुंदर असा कलर आला आहे, छान असा ब्लॅक ब्राऊन असा कलर दिसतोय काळा मसाला. आणि मिरची पण तुम्हाला दाखवते. त्या दिवशी मिरची दळून आणली पण मी कलर दाखवायचा होता तर बाहेर गेले होते, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहितीच आहे गोंधळाचा कार्यक्रम होता त्या दिवशी, त्याच्यामुळे तसेच बाहेर गेले आणि त्यानंतर मात्र व्हिडिओच नाही केला, तर मिरची दाखवायची राहिली होती. तर मिरचीसुद्धा बघा आपली एकदम अशी लालबुंद छान अशी झाली आहे. तर व्यवस्थित जर मिरची कोणती घ्यायची हे लक्षात घेतलं ना तर मिरचीचा कलर हा खूप सुंदर येतो. आणि हळद पण बघू शकता तुम्ही, हळदीचा पण कलर खूप सुंदर आलेला आहे. तर हळद दळताना ना मी दळण्या अगोदर काय केलं, उकळतं पाणी केलं आणि पाणी उकळून आणि गॅस बंद केला आणि त्यामध्ये आपले हळकुंड जे आहेत ना ते सगळे टाकून दिले. त्यानंतर थोडे दोन ते तीन मिनटं फक्त ठेवले आणि काढून घेतले. खाली पूर्ण त्याची माती जी असते ना ती माती बसते, त्याच्यामुळे हळदीचा कलर पण सुंदर येतो आणि वरती जी माती लागलेली असते त्याच्यामुळे हळदीला काळपट कलर येतो. म्हणून हळद ना नेहमी अशी धुवून घ्यायची आणि व्यवस्थित धुतल्यानंतर ना अशी चोळून वगैरे धुवायची, फक्त गरम पाण्यात टाकायची आणि काढून घ्यायची. नंतर तीन दिवस सुकवायची आणि असा सुंदर असा हळदीचा कलर येतो आपल्या. तर कसा आला माझा मिरची मसाले आणि हळदीचा कलर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आता इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, मिरची मसाले कसे वाटले सगळं मला व्यवस्थित कमेंटमध्ये सांगा.
मैत्रिणींनो, तुम्हाला म्हटलं की स्वामी पुण्यतिथीच्या काही क्लिप्स आहे माझ्याकडे, तर त्या तुमच्याबरोबर शेअर करते. आवडल्या तर नक्की कमेंट करा.
तर आजचा हा दिवस स्वामी पुण्यतिथीचा खूप सुंदर गेला. आणि इथे मी केंद्रात आल्यानंतर ना माझे एक सबस्क्रायबर मिळाले मला, तर तिने मला ओळखलं आणि तिचं नाव तीच सांगेल. काय नाव आहे? पूनम आहे. तर ती मला म्हणाली की तुमचे व्हिडिओ मी बघते, खूप छान असतात व्हिडिओ, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता थोडा वेळ गप्पा पण मारू आणि आमची खूप छान अशी मैत्री पण झाली आहे. तर असं स्वामींनी ना इथे येऊन मला नवीन नवीन मैत्रिणी पण दिल्या आणि तुमच्यामुळे पण मला नवीन नवीन मैत्रिणी मिळत आहेत ब्लॉगच्या निमित्ताने. तर असंच तुमची मैत्री कायम माझ्याबरोबर असू द्या. आणि इथेच मी आता माझ्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.